भजन भक्ताचिया काजासाठी. भक्ताचिया काजासाठी, साधूचिया प्रेमासाठी, सोडली मी लाज रे, सोडली मी लाज रे. भक्ताचिया काजासाठी, साधूचिया प्रेमासाठी, सोडली मी लाज रे, सोडली मी लाज रे. दूत अर्जुनाचे घोडे सदा राहे मागे पुढे, घाली अंगणात सडे बांधोनिया माजरे. दूत अर्जुनाचे घोडे सदा राहे मागे पुढे, घाली अंगणात सडे बांधोनिया माजरे. भक्ताचिया काजासाठी, साधूचिया प्रेमासाठी, सोडली मी लाज रे, सोडली मी लाज रे. दुर्योधना सदनी गेलो, विदुराच्या गृहा आलो, आवडीने कणा प्यालो जोंधळाची पेज रे. दुर्योधना सदनी गेलो, विदुराच्या गुहा आलो, आवडीने कण्या प्यालो जोंधळाची पेज रे. भक्ताचिया काजासाठी, साधूचिया प्रेमासाठी, सोडली मी लाज रे, सोडली मी लाज रे. वेडी गवळणीची माया, वेडी गवळणीची पोरे, त्याचे ताक प्यालो बारे, खाता भिल्लिणीची बोरे, उचिष्टाची चोज रे. वेडी गवळणीची पोरे, त्यांचे ताक प्यालो बारे, खाता भिल्लणीची बोरे, उचिष्टाची चोज रे. भक्ताचिया काजासाठी, साधूचिया प्रेमासाठी, सोडली मी लाज रे, सोडली मी लाज रे. पूर्ण ब्रह्म म्हणती माते, सर्व ब्रह्म मीच त्याते, ऐसी याशी जाणीवते, धरी अमृतराज रे. पूर्ण ब्रह्म म्हणती माते, सर्व ब्रह्म मीच त्याते, ऐसी यासी जाणीवते, धरी अमृत राज रे. भक्ताचिया काजासाठी, साधूची या प्रेमासाठी सोडली मी लाज रे, सोडली मी लाज रे. गोपाल कृष्ण भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.